अरे या प्रोडक्ट मध्ये एक लाख वीस तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचारच कर तुझा झाली आता काय काय बोलतात ते म्हणजे किती पोलीस आले तू याकडे दोन ते तीन त्यांनी एक लाख वीस हजार रुपये दिलेले आहेत याची नोंदवायची त्या आगीच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपये रुपयाची मागणी घेतली एकच प्रकार नाही काही घटना घडू द्या गाडीला धक्का लागला गा पोलिस पैसे घ्यायला लागले हे गाव आहे काय लांब या गावामध्ये ला या गावात पोलिसांची भीती आता तो दरडे खोर बाजूला राहिले दोड या पोलिस स्टेशनच्या बाजूला लाजेश्वर ला तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी तिथे व्यवस्था तुम्ही तुम बघता काय शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय व्यवसाय चालू तुमच्याकडं होत असेल तर कसं काय जमायचं मी

अरे अजय ते आ, काल तुम्ही स्वप्नील राखुंडेला बोलला होता का स्वप्नील राखुंडे एकशो देत ताजी कोणी सांगितलं बोला तुम्हाला भावसाहेबांनी बोल अच्छा आणि मग काय केलं त्याचं पुढं पुढं काय केलं अरे पोचतो नाही तुम्ही कुठं काय केलं ते सांगा पहिलं मला

चला तुमच्या पोलीस नाव आहे मी कोण सांगितलं हे सगळं मला माहिती त्या आगीच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपये मागणी घेतली तुमच्या त्या देवळीचा जो कॉन्स्टेबल आहे त्या सगळ्यांना एसीबी वाले निघतात वाचले त्या दिवशी सर जे निघतात ते आमदार साहेब आले पोलीस स्टेशनला काल त्या केस मध्ये कोणी एक लाख वीस रुपये घेतले त्याच्यात आपल्याला रेपैते आहे ना ट्रस्ट घेतले त्याकडनं ना आरोपीकडनं एक दुसरा माणसाच्या त्रास वगैरे राहिले त्याच्याकडनं

हो तु मी तुम्हाला जबाबदारीने सांगतोय मी कधी असले विधानपुरा घेऊन दे आपल्याला त्यांचं बोलणं करून देतो तुम्हाला पोलिसांची भीती आता तो दरडे खोर बाजूला राहिले ह्या पोराने पैसे आले ना काल एक लाख विचार रुपये ना त्या मित्रांनी पैसे आता माझा ट्रान्सफेट आहे ते माहिती असून म्हणजे म्हणजे मला तुम्हाला काल एका आमदार फोन आला होता नांदगावच्या नाही का नाही का त्यांनी केलं ना तरी फोन जवळजवळ ठेवाय म्हणून भाऊ तुमच्याकडे पाच लाख रुपये कोणी मागितले होते नाही बोला ना बोला काही काही मी तुम्ही कसती चिंता करता किती जरा तुम्हाला त्या प्रकरणात त्याला या तुम्ही या तुम्ही तुमचा एक अर्ज घेतो फक्त मी हे सगळ्या पोलिसांना अर्ज हे ज्यांना मस्ती आली ना हे पोलिसांना काय मला काय तिथं काही मी असेल कोणाची बाजू नाही घेत कोणाची आणि काय झालं तू मागितली तुमच्याकडे किती दिले ठीक आहे तुम्ही यावर दोन मिनिटं बोलतो अहो हे लोक असे साहेब हे आयुष्यात कोणाच्या भांगीत पडणार नाही इथं व्यापाऱ्या पारदर्शक पारदर्शक काम काय बोलतात तुम्ही प्रत्येक घटनेत एक गाडीचा धक्का लागत मी माणसं उभे करतो तुमच्या समोर हे नाही सरवणार या गावात आणि तुम्हाला सांगतो काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात इथं वेक्षा व्यवसाय चालतो काल माझ्या घरी महिला आल्या मी काल पासून या विषयावर परेशान आहे मी डीजी मॅडमांची भेट घेतली की काय चाललंय बाईक सगळं ह्या पोलीस स्टेशनच्या बाजूला लॉजेसवर तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी तिथे बघता काय शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय व्यवसाय हो तुमच्याकडं होत नसेल तर कसं काय जमायचं आम्ही आणि मला घरी आल्यानंतर बाया सांगायला महिला त्या महिलेला फोन लावले त्या आपल्या याच्या बाईला हा त्या बाईला फोन लावला आणि महिला तर करता आमच्याकडे बरोबर त्याच्यामध्ये अशी हे आहे प्रॉब्लेम की ते थांबले होते जोडांत कस काय प्रॉब्लेम नाही आता जे स्वतंत्र पुरुष अठरा वर्ष वर्ष पुरुष नाही करू शकतो कोण म्हणे नाही व्यवसाय कसं काय करू शकतो व्यवसाय आपण थ्रू करणार आवडतो त्याच्यामुळे तुम्ही साहेब तुम्ही तर आता नाही नाही मी कारवाई करून सगळ्यांनी माझं चर्चा झाली की आपण आज एक पिटाची केस परवापासून इतका वेचित झाला सगळ्या प्रकरणामुळे बरोबर आमदाराच्या घरी महिला यायला लागल्या काय चाललं गावात या पोलिसांना दाखल करा याच्यामध्ये जे जे असतील त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल होईल आणि त्यांना मला आज चार अटक पाहिजे पोलिसांना बोलवा तुम्ही इथं पहिले बोलवा आणि नाही पहिले तर पोलिसांना बोलवा जे त्यांना अटक पाहिजे जर अटक नाही झाली तिथून जात नाही उद्योग केले सगळं कोणी सांगितलं तुम्हाला ऐकायचंय की तुम्हाला महिला काय सांगतात हे ना साहेब छोट्या छोट्या तो राजा मेडिकल वाला इतका सरळ माणूस आहे साहेब आयुष्यात कोणाच्या भांगरीत न पडणारे लोक वेळ लढाईची वेळ माणसाला मी कुठे होतो त्या दिवशी याला जम्मू काश्मीरला त्या दिवशीची घटना वाटत ती बँगलोरला होता जम्मू काश्मीरला हा ते म्हणतं की मला पाच लाख रुपये मागतोय तो प्रशांत पाटील तो कॉन्स्टेबल एवढी मस्ती पोलिसांची पाच पाच लाख अरे या कोणाकडून एक लाख वीस हजार रुपये घेतले तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे पर नाही दिले तू विचार तुझा हे तर म्हणजे आईट झाली आता एकदम अरे कुठे वाजे पाटील कोणी पैसे मी डीजी मॅडम घेतली जे चाललंय सध्या एकदम चुकीचं चाललंय चार पाच पोलिसांची नाव आहे लोक येत नव्हता मला काल याच्यासाठी फोन नाही केला की लोकांना पोलिस आरोपी करून टाकतील पैसे देऊन मोका होतो काय संबंध सांगतात आता मला सांगा तुमचे शंभर कर्मचारी किंवा माझ्याकडे पन्नास कर्मचारी किंवा आता रिलायन्स मध्ये एक हजार कर्मचारी आहेत थोडे मोठे ऑफिसर्स असेल एखाद्या प्रकारामध्ये कुठे तुम्ही इतक्या कर्मचाऱ्यांनी कुठे वाईट प्रकार केला आपण तरी एखाद्या नाव आमचं काय होणार <अग्णागा> <पुर्णी> नाही त्या कर्मचाऱ्याने वाईट प्रकार केला एखादा म्हणजे माझ्याकडे पन्नास कर्मचारी आणि उद्या उठून एखादं कोणी काही चुकीचं काम केलं माझा काय दोष त्याच्याकडे कामाला आहे अहो ती एवढी रेपुटेड फर्म आहे आम्ही लहानपणापासून ओके खुले साहेब कुठे बोलत फिर्यांद चालू करते अरे कुठं आज पाटील फक्त

अब सादीपुर जिले और सादीपुर जिले पर सादी दिला तो भरना दाखिले पर तुझे 10% फायदा है बिशु बोला था कैलाशला बोलू नजर मान लो 드디어 <목소리> 대체 <목소리> <목소리> माहिती इतकं दम भरला त्याला आपल्या जागेत वापर झालेला आहे असं त्याला आरोपी करून आरोपी या असं म्हणजे त्याचं इंटेन्शन म्हणजे बघा कायद्यात पण बसलं पाहिजे ना पैसे मागायचं कारण काय तर तो कर्मचारी दाखल झाली दोन दिवसापासूनकडे कामाला होता आणि म्हणून तुला आम्ही करतो तपास अरे हो पण हे त्या दोघं सोबत होते ना बस दोघांमध्ये अरे दो दो था था। था दो ने ने। बाबा पैसे तसं नसतं ते पैसे एकाने घेतले हे पैसे घेताना

घेतले घेतल्या पैसे तुम्ही सोबत होते सांगतोय आम्ही तुम्ही सोबत होते बा असं आम्ही कुठे म्हणतोय पैसे तुम्ही घेतले ज्यांनी घेतले सोबत सोबतही होते तेच म्हणतोय आम्ही सांगतो तू पैसे घ्यायच्या वेळेस पैसे घेतो कसे घ्यायचे मी फक्त तो बाबा हे तुला मी सांगतो घटना नशी घडले साहेब हे याला माहिती नाही आकूबीन सांगते एक लाख मी झालो तुझा पोलीस कॉन्स्टेबल एक काय घेणार आम्हाला कळत नाही तुम्ही आता या घटनेच्या वेळेस पैसे त्यांनी स्वीकारले ते सोबत होते बाजूला होते ते लिहत होते हे लिहत होते जी घटना घडली तशीच पण आम्ही छोटी पिण्याने एक शब्दही नाही खोटत टाकू ते होते नाही घटनेच्या ठिकाणी दादा मी बघतोय पैसे तो घेतले असा तोही म्हणत नाही आम्ही म्हणत नाही राहता माय काय आपण आता एक लाख वीस हजार मी त्यांची नोटीस काढली मला मध्ये जरा सोडू का म्हणजे अटक करायची तुम्हाला यांना सगळ्यांना मी तुम्हाला मी आमणार नाही इथून मला सगळे आठशेच लाख

शांत व्यवहाराने आणि प्रॉपर त्याच्यामध्ये एकशे चौसष्ट करून घ्या त्याने तुम्हाला पैसे दिले ते असा द्या किंवा एकोणीसशे आठेशे सुद्धा होते आणि जे वीस आणून दिले जे पैसे होते आणि पैसे यांचेच आहेत तर यांचं पण काय लागलं म्हणजे एका दिवसात मला काय सर वीस तुमच्यात घेतले काय यांच्या एसपी सांगणार एस पीला कुठे पण धर्ती घ्यायला आलो होतो जातो नाही आणायला वेळ होतोय म्हणून थांबलो मी निघतो म्हणतात मग आपल्याला फोन केलापर्यंत आज पाठी एका अल्पवयीन मुलीने पोस्को अंतर्गत गुन्हा के दाखल केला होता त्या गुन्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या मुलीला नेण्यात आलं असतं अशा दृष्टिकोनातून तो जो आरोपी एका ठिकाणी काम करत होता त्या टायपिंग इन्स्टिट्यूटच्या मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला हा कर्मचारी तुझ्याकडे काम करतो आहे ती मुलगी इथं टायपिंग क्लासेससाठी पण आलेली आहे म्हणून ज्या जागेत गुन्हा घडला त्या जागेचे मालक म्हणजे त्या टायपिंग संचालकाची आई सत्तर पंच्याहत्तर वर्षाची महिला तिच्यावर तुझ्या भावावर आणि तुझ्या सगळ्या परिवारावर गुन्हे दाखल होतील असा दम दावून भीती निर्माण केली तो घाबरल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा मला या गुन्ह्यातनं मदत क कशी करता येईल काय करता येईल माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही तो पोलिसांना विनंती करत असताना देखील पोलिसांनी त्याच्याकडनं पैशांची मागणी केली तीन लाख रुपयाची मागणी केली आणि तीन लाख रुपयाच्या मागणीनंतर त्याने पहिले पन्नास हजार रुपये दिल्यानंतर म्हटले की दहा वाजेच्या आत जर तीन लाख रुपये तडजोड यांचे जे काही ठरेल तेवढे पैसे जर आणले नाही तर तुझ्यावर आम्ही रात्रीच्या रात्री गुन्हा दाखल करू एक लाख वीस हजार रुपये त्याने सगळ्या मित्रांकडनं जमून जिथं आपण न्याय घ्यायला जातो त्या कोर्टाच्या आवारातच परिसरातच तिथे पैसे दिलेत ज्या पोलिसांकडे न्याय मागायला जातो त्यांनीच त्यांच्याकडे खंडणी वसूल केली आणि त्या पोलिसांनी एक लाख वीस हजार रुपये त्याच्याकडे खंडणी स्वरूपात घेतले ही घटना तिरंगा यात्रेच्या निमित्ताने सगळे जमले असताना मला माझ्या काही जवळच्या सहकाऱ्यांनी ही घटना सांगितली की असा असा प्रकार घटला एक लाख वीस हजार रुपये जे जमून देण्यासाठी त्यांनी ज्या मित्रांकडनं पैसे घेतले त्याच्यामुळे तो कानावर माझ्या आला मी या प्रकरणाची सर्व वस्तुस्थिती तपासून घेतली नंतर असं लक्षात आलं की पोलिसांनी यामध्ये त्याला खंडणी वसूल करून त्याला त्रास दिलेला आहे मी स्वतः पोलिस स्टेशनला त्यांना घेऊन आलो चार तासापासून पोलिस स्टेशनला बसलो आणि आत्ता त्या पोलिसावर फिर्याद दाखल गुन्हा दाखल करायला सांगितलं फिर्यादही दिली ज्या पोलिसांकडे आपण न्याय मागतो जे पोलिस आम्हाला शेल्टर देतील तर त्याच पोलिसांकडनं जर अशी भीती निर्माण व्हायला लागली तर हे योग्य नाही चाळीसगावमध्ये मी कायम सांगतो सर्वसामान्य लोकांना वेठीस झाड्यांना बिलकुल सोडलं जाणार नाही चुकीच्या प्रवृत्तींना तो कोणीही असू द्या कितीही मोठा असू द्या चुकीला माफी नाही जे पोलीस याच्यामध्ये इन्वॉल्व्ह असतील तो एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आता तपासही दिला जाईल त्या पोलिसांनाही मी अटक करायला सांगितली आहे आणि एक लाख वीस हजार रुपये जी मागणी झाली होती जे पैसे दिले होते ते देखील डी वाय एस हस्तगत केले स्वतः जाऊन त्याच्या घराची झडती घेतली एक लाख वीस हजार रुपये देखील मिळून आले आहेत आता त्याचाही पंचनामा होतोय मी आपल्या माध्यमातून या चाळीस सगळ्यांना विनंती करेल प्रशासनातनं जर आपल्याला कधी काही त्रास होत असेल चुकीच्या मार्गाने आपल्याला कोणी ब्लॅकमेल करत असेल चुकीच्या पद्धतीने जर आपल्याला काही त्रास होत असेल तर जर तुम्हाला पोलिसांकडनं जर न्याय मिळत नसेल असं जर तुमच्या मनात येत असेल तर मंगेश चव्हाण म्हणून तुमच्या पाठीमागे कायम उभा राहील आय जी सरांशी या विषयावर बोलणार आहे असे प्रकार यापुढे बिलकुल खपून घेतले जाणार नाही त्यांनी मला आश्वस्त केलं आहे ॲडिशनल एस पी मॅडमांनी सांगितलं पंधरा दिवसापर्यंत आम्ही हे सगळं स्ट्रीम लाईन करू सगळ्या पोलिसांना या संदर्भात सूचना देऊ मी त्यांच्याकडनं अपेक्षाही व्यक्त करतो की हे पोलीस प्रशासनातला भाग सुटेल परंतु प्रश्न असा निर्माण झाला आहे की एक लाख वीस हजार रुपयापर्यंतची लाच एक पोलीस कॉन्स्टेबल मागतोय यामध्ये अजून काही मोठे अधिकारी आहेत का हे देखील मी त्यांना तपासायला सांगितलं